नमस्कार, आज या ठिकाणी आपण बटाटे उकडून बटाट्याची खिचडी करणार आहोत. चला तर आपण आता तयारीला लागू. यासाठी मी 4 बटाटे कुकरमध्ये उकडून घेतली होती. नंतर आपल्याला ह्याचं सालपट काढून घ्यायचं आहे. आता आपण ह्या सगळ्या बटाट्यांचं सालपट काढून घेऊया. काही वेळेस आपण बटाटे तळतो, काही वेळेस आपण बटाटे खिसतो, पण आता आपण बटाटे उकडून बटाट्याची खिचडी बनवणार आहोत. चला तर आपण आता ह्याची तयारी करू. सुरुवातीला आपण हे बटाटे मी 2 शिट्टीमध्ये कुकरला लावून उकडून घेतली होती. नंतर हे आपल्याला चाकूने बारक्या साईजमध्ये कट करायचे आहेत. आता मी ही चाकूने कट करून घेणार आहे. जास्त शिजलेले असल्यामुळे चॉपर बोर्डची आपल्याला गरज लागणार नाही. हे हातामध्येच याच्या स्लाइस आपण करू शकतो. आणि एका कुंड्यामध्ये ही बटाटे कापलेली मी टाकत आहे. सगळी बटाटे आपल्याला कापून घ्यायची आहेत. मी रात्री ह्याच्यामध्ये कोमट पाण्याने ही खिचडी भिजत ठेवली होती. आता नंतर ही भिजत ठेवलेली खिचडी आपल्याला या उकडलेल्या बटाट्याच्या कुंड्यामध्ये टाकायची आहेत. आणि हे दोन्ही मिक्स करत असताना मी शेंगदाणे खरपूस असे भाजून घेतले होते आणि नंतर मी मिक्सरमधून बारीक केले होते. आणि नंतर मिक्सरमधून बारीक केलेला खोबऱ्याचा कुट्टा आपल्याला ह्याच्यामध्ये साबुदाणा आणि बटाट्यामध्ये टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता की मी जास्त वेळ खरपूस असं शेंगदाणा भाजलं असल्यामुळे ते पांढरं राहिलं नाही. तुम्ही पण ज्यावेळेस शेंगदाणे भाजचाल त्यावेळेस फास्ट गॅसवर भाजू नका, कमी गॅसवर भाजा, म्हणजे त्याने चव जास्त येते आणि शेंगदाण्याचा कलर पण चेंज होतो, कलर पण चेंज होतो. पांढरं शेंगदाणा राहिलं तर चवीला छान लागत नाहीत. त्यानंतर मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये मी साजूक गाईचं तूप टाकणार आहे. आता हे तूप आपल्याला वितळू द्यायचं आहे आणि हे तूप वितळलं की आपण काय करायचं आहे, त्याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या आणि लाल मिरच्या ह्याची पेस्ट बनवून मिक्सरमधून बारीक वाटण करून घेतलं होतं. हे वाटण आपल्याला तुपामध्ये टाकायचं आहे आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, जी उकडलेली बटाटा, भिजवलेला साबुदाणा आणि मिक्सरमधून बारीक केलेले शेंगदाण्याचं कूट, मी शेंगदाणे अगोदरच भाजून घेतले होते, ते सर्व आपल्याला कढईमध्ये टाकायचे आहेत. ज्यावेळेस आपण साबुदाण्याची खिचडी बनवतो त्यावेळेस कढई ही मोठ्या साईजची घ्यायची आहे. कढई जर छोटी घेतली तर काय होतं, तर साबुदाणा हा गॅसवर खूप सांडतो आणि व्यवस्थित भाजलाही जात नाही. त्यासाठी जेवढे आपली खिचडी आहे त्याच्यापेक्षा जरा थोड्या मोठ्या आकाराची कढई आपल्याला खिचडी बनवण्यासाठी घ्यायचं आहे. मी नंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि व्यवस्थित अशी ही उकडलेल्या बटाट्याची खिचडी आपल्याला हलवून घ्यायची आहे. ही खिचडी खूप वेळ मऊ राहते, अजिबात सुद्धा निबर होत नाही. त्यानंतर मी लाल मिरची पावडर उपवासाची टाकले. यासाठी मी मिरच्या आहे त्या सेपरेट बारीक करून घेतलेल्या, त्याची मी चटणी बनवून ठेवली होती, ती आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायची आहे. ती फक्त मी उपवासालाच वापरते. त्याच्यामध्ये लसूण कांदा अजिबात सुद्धा टाकलेला नाही, ती फक्त उपवासासाठीच्या साहित्यासाठी मी वापरते. आणि व्यवस्थित अशी उकडलेल्या बटाट्याची खिचडी आपल्याला हलवून घ्यायची आहे. आणि नंतर आपल्याला वाफ येण्यासाठी त्याच्यावर एक झाकण स्टीलचं ठेवायचं आहे आणि अधूनमधून आपल्याला चेक करायचं आहे की उकडलेल्या बटाट्याची खिचडी खाली तर चिकटली नाही ना. अजिबात सुद्धा अशा पद्धतीने केलेली खिचडी चिकट होत नाही. आणि नंतर आपल्याला हे झाकण अजून ठेवायचं आहे. जेवढी वाफ छान येईल ना तेवढी ही खिचडी खूप छान होते. बघा किती छान अशी वाफ पण झालेली आहे आणि खिचडी पण बनलेली आहे. वाफ खाली राहिल्यामुळे खिचडी खूप छान बनते. तुम्ही बघू शकता खूप छान अशी उकडलेल्या बटाट्याची खिचडी आपली बनवून तयार आहे. आमची रेसिपी कशी वाटली? आमची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.